नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
झिरवाळ साहेब, आपण इथे नसताना भुजबळ साहेब परदेश दौऱ्यावर आहेत, नाराज आहेत, भाजपच्या वाटेवर आहेत, अशा अनेक चर्चा आहेत. तुमचं आता कधी बोलणं झालं आणि येणाऱ्या दिवसांमध्ये काय नेमकी तुमची भूमिका आहे? तुम्ही ते भेटणार होते ना?
मी भुजबळ साहेबांना भेटलो. ज्या दिवशी ते खूप नाराज झाले, नागपूरमध्ये होते, त्या दिवशी रात्री मी साहेबांना भेटलो. साहेबांना विनंती केली. साहेबांनी सांगितलं नाही, मला अशा पद्धतीनं जी वागणूक दिली, मंत्रिपदापेक्षा मला ती वागणूक पटली. मी साहेबांना सांगितलं, साहेब आपण मोठे आहात सगळ्यांपेक्षा, माझ्यापेक्षा तर जाऊ द्या, पण त्यांच्यापेक्षा मोठे आहात, सिनियर आहात, खूप दिवसाचा गाढा अनुभव आहे, देशाचं नेतृत्व करावं अशी सगळ्यांची अपेक्षा वरिष्ठांची सुद्धा आहे, आणि तुमच्याकडं देश पातळीवरचा नेता म्हणूनच पाहिलं जातं, तर नाही का असं नाही झालं. नाही नाही म्हणे, जाऊ दे म्हटलं काय व्हायचं होईल. तर म्हटलं साहेब कोणाचं काय व्हायचं ते होईल, पण आमचं कसं, आम्ही तर तुमच्या भरोश्यावरचे आहोत, म्हणून तुम्ही आमच्यासाठी का होईना पण असा चुकीचा निर्णय तुम्ही घेणार नाही आम्हाला माहीत आहे, पण आमची एक विनंती करण्याचं काम आहे. साहेबांनी त्या दिवशी सांगितलं ठीक म्हणे बघू. तर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा साहेबांबरोबर मी बसलो आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं, साहेब म्हटलं असे म्हणतात का राज्यसभा वगैरे देऊ, तिथं काही न्याय देण्याचं अशा पद्धतीनं चर्चा आहे, तुम्हाला काही अडचण नसावी असं मला वाटतं. तर त्यांनी थोडंसं मागचं व्यक्त केलं राग, का तेव्हा मी राज्यसभेला म्हणत होतो तेव्हा का नाही दिलं, मग हे सगळं वातावरण मी गढूळ केलं, सगळी समाजा समाजात मला वाद करावा लागला, आणि आत्ता तुम्ही म्हणता राज्यसभा, तर साहेब म्हणलं तुम्ही योग्य निर्णय घ्या जेणेकरून आमची आणि समाजाची हेळसांड होणार नाही, जनतेची हेळसांड होणार नाही, अशा पद्धतीने आम्ही रिक्वेस्ट केली.
पण झिरवाळ साहेब, तुम्ही पण ज्येष्ठ नेते आहात पक्षात, या सगळ्या याच्यामध्ये नेमकं चुकलं कोणाचं असं वाटतं तुम्हाला?
चुका काढणं एवढा तुम्ही मोठा नाहीये, चुका काढणं एवढा मोठा नाहीये, पण ऍडजस्टमेंटच्या दृष्टीनं काही झालं असेल पुन्हा ऍडजस्ट करतील असा माझा आत्मविश्वास महायुतीच्या लोकांवर आहे.
सध्या काय परिस्थिती? काल तर फडणवीसांना जाऊन भेटले. अं, आता पण त्यांचा आग्रह राज्यात मंत्रिपद मिळावं असा आहे.
त्यांचा आग्रहाप्रमाणे कदाचित अडचणीत येणार असतील तर साहेबांचा समज घालायला ते पुरतील असं मला वाटतं, आणि साहेबही त्यांना मान्य करतील. नसल देशात नसेल तर राज्यात ते काय करायचं, पण भुजबळ साहेबांना बाजूला ठेवणं हे कोणालाही परवडेबल नाही हे सगळ्यांना माहिती आहे.
जसं तुम्ही भुजबळांशी बोललात तसं अजितदादांशी या संदर्भात बोललात का? कारण त्यांच्याकडनं हा त्यांच्याकडनं थेट अशी काही कुठली प्रतिक्रिया येत
अजितदादांसोबतही बोललो मी. प्रतिक्रिया अजून थोडंसं आपण हे सगळं सेट होऊया, कारण त्यावेळेला खाते वाटप वगैरे त्याच्यातून तिघांमध्येच प्लस मायनस चालू होतं, त्यामुळे त्यांनी असं काही सांगितलं नव्हतं आणि त्याच्यानंतर दादाची माझी भेट नाही झाली.
तर
जहाँ नहीं चैन है वहाँ नहीं रहना असं भुजबळ साहेब म्हणाले. काय वाटतं भुजबळ साहेब भाजपात जातील?
भाजपात जाणार नाही, दादा बरोबरच राहतील.
राहतील. चैना नाही, रैना नाही. आता भुजबळ साहेब भुजबळ साहेब आहेत. भुजबळ साहेबांचं त्यांनाही ओळखणं हे फार अवघड आहे.